हां, बोला.
नमस्कार नांदेडकर. विमलेश्वर महादेव मंदिर मरळक येथे सांस्कृतिक सभागृह मरळक येथील ह.भ.प. कीर्तनकार शिवाजी महाराज इंगळे आळंदी शिक्षण आळंदी देवाचार्य श्री विमलेश्वर वारकरी शिक्षण संस्था मरळक तालुका जिल्हा नांदेड. श्री विमलेश्वर वारकरी शिक्षण संस्था मरळक तालुका जिल्हा नांदेड. AMK News Nanded.
आजच्या काळामध्ये विद्यार्थी मोबाईलच्या व्यसनामध्ये गेलेले आहेत सर. काय की आज धार्मिक कार्याचं भरपूर मोठं योगदान चालू आहे सरांचं. तर आपण यांच्यासोबत काय म्हणतील, सरांची प्रतिक्रिया घेऊया. सर, सर्वप्रथम तुमचं नाव काय आहे सर?
रामकृष्ण हरी. मी शिवाजी महाराज इंगळे. गेली आळंदीला माझं वारकरी शिक्षण 17 वर्ष झालेलं आहे आणि या तीर्थक्षेत्र मरळक भूमीमध्ये गेली 10 वर्षे आम्ही ही आळंदी देवाची श्री विमलेश्वर वारकरी शिक्षण संस्था तीर्थक्षेत्र मरळक तालुका जिल्हा नांदेड या 10 वर्षापासून आम्ही हे वारकरी संप्रदायाचं लहान मुलांना चौथी ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना हे शिक्षण देत आहोत आणि या विद्यार्थ्याकडून शालेय शिक्षणाबरोबरच वारकरी शिक्षण गेली 10 वर्षे झालं आम्ही करत आहोत.
खूप चांगलं कार्य करत आहात सर तुम्ही. अजून कितवीपर्यंत शाळा आहे सर इथं? याच्यासोबत शैक्षणिक सुद्धा गरज आहे. त्यांचं शिक्षण कसं आहे सर?
आम्ही शालेय शिक्षणाबरोबरच वारकरी शिक्षण या विद्यार्थ्याकडून करून घेत आहोत. या विद्यार्थ्यांकडून श्रीमद भगवद्गीता म्हणा, हरिपाठ म्हणा, ज्ञानोबारायांच्या ओव्या म्हणा, अभंग म्हणा, मृदंग म्हणा, गायन म्हणा, कीर्तनाचा अभ्यास या चौथी ते नववीच्या विद्यार्थ्याकडून करून घेत आहोत.
चालते. कितवीपर्यंत शाळा आहे सर यांची?
आता या विद्यार्थ्यांचे ऍडमिशन इथं तळणी गावामध्ये आहेत, तिथं 10वीपर्यंत शाळा आहे.
अच्छा, शाळा करत करत
शाळा करत करत आम्ही वारकरी शिक्षण देत आहोत. हे खूप जाज्वल्य मंदिर आहे तीर्थक्षेत्र मरळक भूमीमध्ये. गेली 10 वर्षे झालं ही आमची वारकरी शिक्षण संस्था आहे.
असे किती विद्यार्थी घडले सर महाराष्ट्रामध्ये तुमचे आजपर्यंत?
आजपर्यंत बरीचशी विद्यार्थी आहेत सर. त्यांचं मृदंगामध्ये आम्ही शिक्षण करून घेतलेलं आहे, गायनामध्ये करून घेतलेलं आहे आणि कीर्तनामध्ये सुद्धा करून घेतलेलं आहे. चौथी ते नववी पर्यंतचे विद्यार्थी 45 आहेत. त्या 45 विद्यार्थ्यामध्ये सरासरीनं नाही म्हणलं तर दर वर्षाला 15 विद्यार्थी कीर्तन करतात सर.